आळंदीत सर्पमित्र म्हणून सेवाभावी सेवा करणारा तसेच ज्या ठिकाणी साप किंवा नाग निघेल त्या ठिकाणी कुटुंबाला आधार देत एक रुपयाचीही अपेक्षा न करता त्याची मदत करणारा सर्पमित्र विकी उर्फ राहुल मल्लिकार्जुन स्वामी, वयवर्ष 32, राहणार आळंदी देवाची, याचं दुर्दैवी निधन झालंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की आळंदी येथे राहणारा विकी याची सर्वांशी जिव्हाळ्याचं नातं होतं. सर्पमित्र म्हणून शालेय जीवनापासूनच कीर्ती आत्मसात करत वेगवेगळ्या प्रकारचे साप, नाग, धामण पकडणे आणि निर्जन स्थळी जंगलात नेऊन सोडणे तसेच या उपक्रमासाठी एकही रुपया मानधन न घेता हा मित्र कार्य करत होता. मात्र कोब्रा जातीच्या नागाला निर्जन स्थळी जंगलामध्ये सोडत असताना कोब्रा जातीच्या नागाचा दंश झाल्यानं विकी उर्फ राहुल स्वामी यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आळंदीत घडली. कोब्रा जातीचा नाग पकडल्यानंतर निर्जळ स्थळी जंगलामध्ये तो सोडावा यासाठी विकी गेला होता. त्यावेळी हा विषारी नाग सोडत असताना त्या नागानं विकी याला दंश केला आणि काही वेळातच उपचार न मिळाल्यानं विकी उर्फ राहुल मल्लिकार्जुन स्वामी याचा दुर्दैवी मृत्यू झाला. कोब्रा नागाने दंश केल्यानंतर करावयाच्या प्राथमिक उपचारांमध्ये दंश झाल्याच्या ठिकाणी त्वचा चाकूने कापणे किंवा रक्तस्राव होऊ देणे आणि विष शरीरामध्ये भिनू नये यासाठी स्वच्छ कपड्याने ते बांधणे असे प्राथमिक उपचार करणं गरजेचं होतं, परंतु ते न केल्याचं दिसून आलं. दरम्यान सर्पमित्र विकी यास ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. ठराविक उपचार झाल्यानंतर पुढील उपचाराकरता पिंपरी चिंचवड येथील YCM रुग्णालयात तातडीनं हलवण्यात आलं. मात्र कोब्रा जातीच्या नागाचं विष अतिशय प्रभावी असल्यानं ते शरीरामध्ये भिनलं गेलं आणि उपचारादरम्यान विकी उर्फ राहुल मल्लिकार्जुन स्वामी याचा मृत्यू झाला. आळंदीतील युवक मित्र म्हणून प्रसिद्ध असलेला विकी, त्याचबरोबर लहान थोरांच्या मदतीला धावणारा कौटुंबिक जिव्हाळा असलेला विकी याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं आळंदी शहरामध्ये शोककळा पसरली आहे. विकीच्या मनमिळाऊ स्वभावामुळे आळंदीत नागरिक त्याच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त करतायत. तसेच आळंदीत इतर सर्पमित्र यांनी हे कार्य करत दक्षता घ्यावी आणि स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी यासाठी आळंदीतील मित्रपरिवार दुःखद अंतकरणानं भावना व्यक्त करतायत. विकीचे प्राण वाचवणे शक्य झाले असते, परंतु कोब्रा नागदंशानं विष 15 मिनिटांमध्ये उपचार न मिळाल्यास शरीरभर पसरते आणि ते निकामी करताना वैद्यकीय यंत्रणा कमकुवत ठरते. त्याचाच बळी कैलासवासी विकी उर्फ राहुल मल्लिकार्जुन स्वामी झालेला आहे.
या मृत्यूमुळे आळंदीत मोठ्या प्रमाणात दुःख व्यक्त करण्यात येत आहे. विकी हा त्याच्या कुटुंबात एकुलता एक मुलगा होता. म्हातारे आई वडील आहेत. बहिणीचं लग्न झालंय. त्यामुळे त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी यासाठी तरुण युवक आळंदीकर ग्रामस्थ एकत्र आले असून आळंदीकर ग्रामस्थ सोशल मीडिया ग्रुपवर मदतीची विनंती करण्यात आल्यानंतर यथाशक्ती आर्थिक मदत देण्याचा स्रोत सुरू आहे. आळंदीकर ग्रामस्थ या ग्रुपवर जमा झालेली रक्कम ग्रामस्थांच्या वतीनं कैलासवासी विकी उर्फ राहुल मल्लिकार्जुन स्वामी यांच्या आईवडिलांना त्यांच्या घरी जाऊन देण्यात येणार आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.